बहिणीचं काय करू मी आता? लाईव्ह चालू आहे. मला ब्लू ओपन केलेला, ब्लू ओपन केलेला. झोपा झोपा. हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collection मध्ये खूप खूप स्वागत. पटापट लाईव्ह जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करून सांगा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा. फास्ट लाईक साठ शेअरिंग चालू ठेवायचंय. खूप मस्त असं पैठणीचे धमाका ऑफर आणलेली आहे आपण. पटापट लाईव्ह जॉईन करा. फास्ट लाईव्ह जॉईन करा. खूप सुंदर कलेक्शन बघणार आहोत पैठणीचं ऑफर रेटला. चला पटापट जॉईन करा. फास्ट लाईक साठ शेअरिंग कमेंट करत राहा.
हो.
हॅलो वर्षाताई. एक मिनिट, थोडासा कॅमेरा व्यवस्थित करते.
ओके, चला दिसतंय व्यवस्थित. लाईव्ह शेअर करायचं आहे फेसबुकच्या पण मैत्रिणींनी, युट्यूबच्या पण मैत्रिणींनी. फास्ट लाईव्ह शेअर करा आणि कमेंट करत राहा. लाईक द्यायचं आहे. खूप सुंदर ऑफर आहे. मस्त अशी महाराणी पैठणीची मी ओपन केलेली आहे, त्यापासून सुरुवात करणार आहोत. सुंदर अशी महाराणी पैठणी, एकदम मऊसूत फॅब्रिक मधली soft silk material, pure Kadiyal border येणार आहे, ट्रॅडिशनल कडियाल बॉर्डर येणार आहे आणि हा प्युअर पल्लू येणार आहे. बघा डबल पल्लू आहे, ओरिजिनल महाराणी पैठणी पल्लूची कॉपी आहे पूर्णपणे. गोल्डन जरीमध्ये एकदम प्युअर वाटतोय पीस. बघू शकता काम कसलं सुंदर आहे पदरावर. ऑल ओव्हर साडीवर मस्त अशी बुटी जाणार आहे. हा सुंदर असा पर्पल कलर, मस्त असा हा पर्पल कलर, त्याला रेड कॉन्ट्रास्ट आणि याला रेड कलरचाच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर अशी बुटी जाणार आहे. बघा ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर अशी बुटी जाणार आहे. रेड कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे. आज जर साडी बुक केली तर प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त पंधराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला आज महाराणी पैठणी मिळणार आहे. दोन हजार नव्याण्णव ची आपली महाराणी पैठणी फक्त पंधराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग मध्ये बसणार आहे. पंधराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग फक्त. ओके, मस्त असा हा नेव्ही ब्लू कलर, जो पीस आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. ओके, पटापट. हा फर्स्ट पर्पल कलर ओपन केलाय, इथे वरती ठेवा. हा मस्त असा फर्स्ट पर्पल कलर ओपन केलाय. सिंगल सिंगल पीस ऑफर असणार आहे, प्रत्येक कलर सिंगल असणार आहे. प्युअर मध्ये पीस जाणार आहे. क्वालिटी बाबतीत नो कॉम्प्रोमाइज, फक्त ऑफर रेट दिलेला आहे आपण, क्वालिटी सेम असणार आहे. फक्त पाचशे सॉरी पंधराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला आज तुम्ही ही पैठणी बुक करू शकतात. ओके, हा कलर ज्यांना आवडतो त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. पंधराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग फक्त. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं, फास्ट व्हॉट्सअप करायचं. कलर दाखवते, खूप सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहे. लाईव्ह भरपूर शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणींना या ऑफरचा फायदा घेता येईल. सो लाईव्ह भरपूर शेअर करायचा आहे. हा जातोय खूप सुंदर असा टू टोन ब्लू कलर आहे, to tone Chintamani blue colour आहे आणि याला पिंक कॉन्ट्रास्ट जाणार आहे. बघा महाराणी पैठणीचा सेकंड कलर, फक्त पंधराशे ऐंशी रुपये free shipping, one five eight zero free shipping only. खूप सुंदर कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, फास्ट व्हॉट्सअप करायचं आहे. ओके, कलर बघा खूप सुंदर, खूप गोड कलर आहे. ओके, कपडा सिल्क आहे ताई, सिल्क एकदम प्युअर सॉफ्ट सिल्क फॅब्रिक. जशी शाईन दिसते कपड्याला ॲज it is sari मिळाल्यानंतर अशीच दिसणार आहे. सिल्क फॅब्रिक जाणार आहे. फक्त पंधराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग.
फॅब्रिक काय आहे? सिल्क आहे वर्षाताई, सिल्कमध्ये आहे पूर्ण सॉफ्ट सिल्क, एकदम सॉफ्ट आणि शायनी मटेरियल. ओके, एकदम सॉफ्ट आणि शायनी मटेरियल. कपडा खूप सुंदर आहे साडीचा. फक्त पंधराशे ऐंशी फ्री शिपिंग. चला, हा कलर ज्यांना आवडतो त्यांनी फास्ट उचलायचा आहे. लिमिटेड कलर आहेत. याचा अजून एकदा ना डार्क ऑरेंज आहे बघा, हा येलो आहे ना, डार्क ऑरेंज एक आहे. त्यानंतर हा जातोय बघा sunflower yellow with pink. Wow colour combination कसला भारी आहे बघा. पेटी पॅक पीस आहे, फक्त पंधराशे ऐंशीला. सनफ्लॉवर येलो कलर आहे बघा, खूप गोड येलोला पिंक कॉम्बिनेशन. ओके, खूप सुंदर आहे येलोला pink combination. Yes, soft ताना सिल्क मटेरियल. ओके, सॉफ्ट ताना सिल्क मटेरियल. चला, येलोचे दोन वेगळे शेड असणार आहे, दोन्ही सोबत दाखवते. कुठला आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. दोन्ही शेड खूप सुंदर आहे. हे बघा, हा डार्क मध्ये जातो, हा लाईट मध्ये जातो सनफ्लॉवर येलो. ओके, हा डार्क मध्ये जातो. दोन्ही शेड सुंदर आहेत. जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचंय. दोन्ही शेड सुंदर आहेत. ओके, हा डार्क मध्ये जातो आणि हा लाईट मध्ये सनफ्लॉवर येलो जातो. दोघांना पिंक कॉन्ट्रास्ट जाणार आहे. जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हा एक जातोय आणि हा एक जातोय. ओके, पटकन स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं. फक्त आणि फक्त सतरा सॉरी पंधराशे ऐंशी रुपये free shipping. One five eight zero free shipping only. याच्या आधीची मला बुक करा दोन नंबरची. ओके, चिंतामणी ना, two tone blue, two tone blue चालेल ताई. वैशाली वर्षाताई मला व्हॉट्सअपला मेसेज करा त्यासाठी. हे घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा ताई. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. फक्त पंधराशे ऐंशी free shipping, one five eight zero free shipping. त्यानंतर अजून एक नेक्स्ट कलर दाखवते यातला, फ्लोरोसंट ग्रीन कलर, पैठणीतला ट्रेंडिंग कलर फ्लोरोसंट ग्रीन आणि याला रामा ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे. बेस कलर हा टू टोन फ्लोरोसंट मध्ये येणार आहे आणि सुंदर असं रामा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट बघा. वाव पीस आहे, रामा ग्रीन कलरचं सुंदर कॉन्ट्रास्ट जाणार आहे. हे असं कलर कॉम्बिनेशन येणार आहे. चला, जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचं. पंधराशे ऐंशी फ्री शिपिंग फक्त, फक्त पंधराशे ऐंशी फ्री शिपिंग. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा, लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा प्लीज.
पटापट स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा. त्यानंतर नेक्स्ट कलर लास्ट वन हे जाणार आहे पैठणीमधला हा महाराणी पैठणीचा हा सुंदर असा मॅजेंटा कलर वाव आहे. आणि याला मस्त असं रामा ग्रीन कलरचं सुंदर कॉन्ट्रास्ट, मॅजेंटा कलर आणि रामा ग्रीन कलरचं याला सुंदर कॉन्ट्रास्ट येणार आहे बघा. एक नंबर कलर आहे, सिंगल राहील आहे, सिंगल अवेलेबल आहे. क्वांटिटी आलेला होता, सिंगल अवेलेबल आहे. फक्त पंधराशे ऐंशी free shipping, one five eight zero free shipping only, one five eight zero free shipping. चला, ज्यांना आवडतो त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आणि फास्ट व्हॉट्सअप करायचं. फक्त पंधराशे ऐंशी फ्री शिपिंग. खूप सुंदर कलर आहे, खूप गोड कलर आहे बघा, खूपच सुंदर दिसतोय. खूप रेअरली येतो पैठणीमध्ये हा कलर. खाली कोणता येतो बॉक्समध्ये? नथ. त्यानंतर प्युअर नथ शंग्रीलाच्या मोठ्या नथवाला डिझायनर बॉर्डरवाली नथ पैठणी. रेग्युलर आपली रॉ सिल्क मधली नथ नाही आहे, सॉफ्ट सिल्क मधली नथ पैठणी नाही, हेवी वाली नथ पैठणी, हेवी वाली नथ पैठणी, डिझायनर बॉर्डरवाली, डिझायनर बॉर्डरवाली. त्याचे कोणते कोणते कलर बघा पहिले, जो चांगला वाटतो तो ओपन करायला. नाही काहीच नाही कलर, फ्लोरोसंट एक कलर बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे याच्यात. रामा कलर, त्यानंतर हा जातोय मॅजेंटा कलर, याला येल्लो कॉन्ट्रास्ट जाणार आहे. दोन ते तीन कलर फक्त अवेलेबल आहे. ही हेवी वाली नथ पैठणी, बॉ डिझायनर बॉर्डरवाली, कांजीवरम बॉर्डर आहे म्हणजे याला, आणि मस्त असं हेवी नथ वर्क केलेलं आहे, नथचं काम केलेलं आहे सुंदर. अठराशे ऐंशी ला आपण बुटी जरी आहे का? हो पौर्णिमा ताई, ऑब्व्हियसली पूर्ण जरी विविंगचं काम येणार आहे साडीमध्ये ताई, पूर्ण बुटी वगैरे सगळं जरी विविंग मध्ये येणार आहे महाराणी पैठणीचं. कुठलीही पैठणी आजची बघा पूर्ण जरीमध्ये काम असणार आहे, धाग्यातलं काम नाहीये कुठलंच. ओके, धाग्यातलं काम नाहीये कुठलंच. चला कोणता ओपन करू, हे बघा मस्त असा रामा कलर, तीन कलर अवेलेबल आहेत. सुंदर रामा कलर ओपन करते, प्युअर वाला गोल्डन जरीतला कांजीवरम बॉर्डर वाली नथ पैठणी. पदर बघा, वाव पल्लू आहे, सुंदर असं टझल्स केलेले आहे, मीनाकारी पल्लू येणार आहे साडीमध्ये, मस्त असा मीनाकारी पल्लू आहे. पदर खूप सुंदर आहे डिझाईन केलेला, हे बघा खूप छान काम आहे पल्लूवर, बघू शकता जवळून, खूप सुंदर काम आहे साडीवर, खूप म्हणजे खूपच सुंदर वर्क केलेलं आहे पदरावर. कलांजली बद्दल विचारते, बुट्टी जरी काही कोणतीही पैठणी असो, जरी विविंगचंच काम असतं पौर्णिमाताई. कलांजली असो, कुठलीही असो, जरीचंच काम असतं पूर्ण साडीमध्ये. ओके, हा असा हेवी डिझायनर पल्लू येणार आहे आणि लुक बघा साडीचा. नथ बघा कशी उठून दिसते आणि मस्त अशी याला कांजीवरम बॉर्डर आहे. बॉर्डरची डिझाईन तुम्हाला जवळून दाखवते. खूप सुंदर बॉर्डर डिझाईन आहे साडीमध्ये. अरे हे बघा, अशी बॉर्डर जाणार आहे, दिसते बॉर्डरची डिझाईन, अशी बॉर्डर जाणार आहे. ब्लॅक मध्ये दाखवा स्वातीताई, दाखवते ब्लॅक मध्ये. ब्लॅक आहे का नथ पैठणी? नथ ब्लॅक नाही ताई, नथ ब्लॅक सोल्ड आउट आहे. मुनियामध्ये नथ आहे, सॉरी ब्लॅक आहे, मुनियामध्ये ब्लॅक आहे, दाखवते, त्याची पण ऑफर आहे. ओके, चला, नथ पैठणी सुंदर असा रामा कलर आणि वेगळाच असा येलो गोल्डन कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. एकदम हटके कलर कॉम्बिनेशन आहे. कलर बघा कसला सुंदर आहे, खूप वेगळा कलर आहे आणि मोठी नथबुटी येणार आहे याला. ओके, हे बघा, मोठी मोठी नथबुटी येणार आहे. खूप सुंदर काम आहे, दाट नथ अस आणि डिझाईन असणार आहे आणि खूप सुंदर काम आहे नथचं बघा. ओके, नेक्स्ट बाजू लाइनिंगची जाणार आहे आणि ब्लाऊज पीस याचं खूप छान येणार आहे. टू टोन शेडमध्ये येलो, असं गोल्डन येलो आणि रामा असा टू टोन शेडमध्ये ब्लाऊज पीस जातो विथ बॉर्डर. टू टोन शेडमध्ये सुंदर असा ब्लाऊज पीस जाणार आहे. साडी तुम्हाला आज मिळणार आहे फक्त आणि फक्त तेराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला. सतराशे ऐंशीचा पीस फक्त तेराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला मिळणार आहे. हेवी प्युअर नथ पैठणी आहे, फक्त तेराशे ऐंशी फ्री शिपिंगला. अनबिलिव्हेबल ऑफर आहे. One three eight zero free shipping. Wow colour आहे, खूप सुंदर लुक आहे साडीचा. तेराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग फक्त. ओके, तेराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. हा ज्यांना आवडतोय त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन, खूप छान कपडा साडीचा, फिनिशिंग, बॉर्डर एक नंबर आहे. ब्लाऊज पीस. चला, हा ज्यांना आवडतो त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. एकदम हटके कलर आहे, खूप हटके कलर आहे. फक्त तेराशे ऐंशी free shipping, one three eight zero free shipping. त्यानंतर हा एक कलर येणार आहे याचा, हे बघा, वाव पीस आहे, मॅजेंटा कलर आणि याला येलो गोल्डन कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे. मॅजेंटा कलर, सुंदर असा magenta colour, dark magenta colour आणि येलो गोल्डन कलरचं कॉन्ट्रास्ट याला सुद्धा. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं, व्हॉट्सअप करायचं. ओके, फक्त तेराशे ऐंशीला. आणि fluorescent green colour last one. अरे ना ताई, गडवाल आली का नाही? नाव समता ताई, नाही आली. कधी येतं काय माहित गडवालचं पार्सल. हो ना, भरपूर दिवस झाले आता.
हे बघा, वाव पीस आहे, खूप सुंदर two tone fluorescent green colour आणि याला रामा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. बघा, खूप सुंदर कलर आहे. फक्त तेराशे ऐंशी फ्री शिपिंगमध्ये बुक करायचं आहे. Only one three eight zero free shipping, only one three eight zero free shipping. खूप हे तीनच पीस लास्ट राहिले, त्यामुळे ऑफर रेटला दिलेला आहे आपण फक्त तेराशे ऐंशी फ्री शिपिंगला. ओके, तेराशे ऐंशी फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचं फास्ट.
अं, चवळीच्या शेंगाची भाजी. मग काय काय दूध पण आहे, दूध पोळी पण आहे.
त्यानंतर बघा, आरी वर्क वाला ब्लाऊज पीस या प्राइस मध्ये कुठेही मिळणार नाही, असा रेट देणार आहोत आपण. आरी वर्क ब्लाऊज पीस वाली, मस्त असा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर, स्वारोवस्की बॉर्डर वाली, स्वारोवस्की बॉर्डर वाली, मस्त असा वाईन कलर, याला मस्त असं चिंतामणी बॉर्डर दिलेली आहे.
बारीक
खूप सुंदर पीस आहे. ओपन कोणतं केलं होतं? बॉटल ग्रीन कोणतंच नव्हतं केलं, नव्हतं केलेलं.
ह्याच्यातलं नव्हतं.
हे बघा, ब्लाऊज पीस बघा पहिले, मग प्राइस सांगितल्यावर पीस राहणार नाही. पहिले ब्लाऊज पीस दाखवते, मग प्राइस सांगते. खूप छान वर्क केलेला आहे ब्लाऊज पीसवर, एकदम खतरनाक रेट आहे आपला. हे बघा, असं सुंदर वर्क केलेलं आहे, आरी वर्क केलेलं आहे मस्तपैकी ब्लाऊजला. पूर्ण असं सुंदर काम आहे बघा, पिकॉक डिझाईन असणार आहे, हेवी आरी वर्क आहे. स्लीव्हजला सुद्धा मोराची डिझाईन टाकलेली आहे, मस्त असा मोर आहे स्लीव्हजला सुद्धा. ओके, रेडला वाईन कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. हा सुंदर वाईन कलर ओपन करते. पल्लू खूप सुंदर आहे साडीचा, रिच मीना पल्लू येणार आहे. हे बघा, वाव पीस आहे, मस्त असा पदर असणार आहे बघा, मीना पल्लू येणार आहे, रिच मीना पल्लू आहे, खूप सुंदर फॅन्सी पल्लू मध्ये जातो हा, फॅन्सी पल्लू जाणार आहे असं काम आहे. स्वारोवस्की असणार आहे पूर्ण पदराला, पूर्ण पल्लूवर स्वारोवस्की असणार आहे. साडीवर ऑल ओव्हर मुनिया बुटी आहे आणि बुटीला पूर्ण स्वारोवस्की दिलेली आहे बघा. अं, बुटीवर पण छान सरोस्कीचं काम आहे. अशी मस्त कॉपर बॉर्डर येणार आहे, सुंदर अशी हेवी कॉपर बॉर्डर येणार आहे आणि खूप सुंदर असा रेड कलर, कॉन्ट्रास्ट रेड कलरचा याचा ब्लाऊज जाणार आहे.
कॉन्ट्रास्ट रेड कलरचं ब्लाऊज जाणार आहे. अठराशे नव्याण्णव रुपयाची ही अरिवर्क पैठणी तुम्हाला आज बुक करायची आहे फक्त आणि फक्त चौदाशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला. अरिवर्क केलेले ब्लाऊज पैठणी ऑफर रेट आहे, या प्राइसला कुठेही मिळणार नाही. फक्त चौदाशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये ही पैठणी तुम्ही बुक करू शकताय. चौदाशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये, फक्त चौदाशे पन्नास फ्री शिपिंग. हेवी डिस्काउंट आहे, लास्ट तीन पीस आहे, एक नंबर पीस आहे. ज्यांना आवडला त्यांनी बिंदास बुकिंग करा. चौदाशे पन्नास फ्री शिपिंग कुठेच मिळणार नाही, असा सुंदर रेट आपण दिलेला आहे या पैठण्यांचा. ओके, रिच आणि रिच पल्लू असणार आहे, अरिवर्क ब्लाऊज, सरोस्कीचं काम पूर्ण साडीला. वाईन कलर एक अवेलेबल आहे यामध्ये, फक्त चौदाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. त्यानंतर हा जातोय बॉटल ग्रीन कलर. हे बघा, वाव, मस्त असा हा bottle green colour. Fast screenshot घ्या, व्हॉट्सअप करा. फक्त चौदाशे पन्नास रुपये free shipping, one four five zero free shipping. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आणि व्हॉट्सअप करायचं. आणि त्यानंतर येणार आहे गोड असा येल्लो कलर आणि त्याला पिंक कॉन्ट्रास्ट. हे बघा, सुंदर असा येल्लो कलर आणि त्याला पिंक कॉन्ट्रास्ट. चौदाशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग फक्त. कशी वाटली ऑफर नक्की कमेंट करून सांगा. प्युअर ताना सिल्क पैठणी, अरिवर्क ब्लाऊज, सरोस्कीचं काम पूर्ण. होलसेल प्राइसपेक्षाही कमी प्राइसमध्ये पीस तुम्हाला फक्त चौदाशे ऐंशी फ्री शिपिंगला ऑफरला मिळतोय. फास्ट स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ओके, ज्यांना हवा या येलो कलर, फास्ट स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं. फक्त चौदाशे ऐंशी फ्री शिपिंगला, one four eight zero free shipping only, one four eight zero free shipping. Okay, चला, जो आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. असं सुंदर ब्लाऊज जाणार आहे, खूप सुंदर ब्लाऊज आहे, असं सुंदर याचं ब्लाऊज जाणार आहे. फक्त चौदाशे ऐंशी फ्री शिपिंग. त्या हे काय म्हणलं चंद्रकोर
नवीन मध्ये नवीन
ती एकच आहे की ते हे एकच राहिली ना. खूप कमी केली किंमत मला पडली का? नाही नाही ताई, तसं नाही आहे. हे अवेलेबल कलर जे आहेत ना ते असतात अवेलेबल कलर.
हो, समजेल.
हे बघा, अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपयाची प्युअर सिल्क चंद्रकोर फक्त अठराशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला. अठ्ठावीसशे नव्याण्णवची प्युअर सिल्क चंद्रकोर, प्युअर ताना सिल्क फक्त आणि फक्त अठराशे पन्नास रुपये फ्री शिपिंगला. हे बघा, गोड असा एकदम छान फ्रेश येलो कलर आहे. याला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. रिच फॅन्सी पल्लू येणार आहे. बघा, मीनाकारीमध्ये हा फॅन्सी पल्लू सिंगल पीस आहे. फक्त अठराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला बसणार आहे. One eight eight zero free shipping, one eight eight zero free shipping only. Single piece आहे, अठराशे ऐंशीला बसणार आहे फक्त. प्युअर सिल्क, प्युअर सिल्क, एकदम प्युअर सिल्क. शाईन बघा कपड्याला, खूप सुंदर आहे, एकदम प्युअर सिल्क. अठराशे ऐंशी फ्री शिपिंगला. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा फास्ट. ज्यांना हवाय त्यांनी. रेड कलरचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस जाईल. फक्त अठराशे ऐंशी फ्री शिपिंगला. One eight eight zero free shipping only. Single available आहे, विचारून पेमेंट करायचं. सुंदर अशी प्युअर चंद्रकोर पैठणी आहे. काठ बघा, बॉर्डर बघा, कसले सुंदर आहे, प्युअर मध्ये आहे पूर्ण. अठराशे ऐंशी फ्री शिपिंगला. सिंगल अवेलेबल, विचारून पेमेंट करा. ओके. त्यानंतर ही बघा, टू टोन ट्रिपल मुनिया पैठणी.
दोन वर्षाचं दोन वर्षाचं कोण केलं?
हं? हो, हे बघा, two tone triple triple Muniya महाराणी पै सॉरी लक्ष्मी पैठणी. टू टोन ट्रिपल मुनिया लक्ष्मी पैठणी. याला सुंदर कलर आहे, ट्रिपल मुनिया बॉर्डर आहे. कामच बघायचं कामच नाही पैठणीचं. चार हजार पाचशे रुपये रेट आहे, तुम्हाला बसणार आहे फक्त सतराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला. फक्त सतराशे ऐंशी. एकदम प्युअर टू टोनवाला फॅब्रिक आहे. मोरपंखी आणि चिंतामणी मिक्स कॉन्ट्रास्ट जाणार आहे. हेवी बॉर्डर आहे ट्रिपल मुनियामध्ये, एकदम हेवी जरी विविंगचं काम आहे. एकच पीस आहे, त्यामुळे फक्त आणि फक्त सतराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला बसणार आहे. पीस पूर्ण बघा, ऑल ओव्हर साडीमध्ये दाट बुटी असणार आहे. अशी सुंदर बुटी आहे, दाट बुटी असणार आहे ऑल ओव्हर साडीमध्ये. नेक्स्टची बाजू फक्त अर्धा मीटर लायनिंगचं जाणार आहे. आणि ब्लाऊज पीस बघा, हेवी डिझायनर ब्लाऊज आहे, पूर्ण विविंगचं काम आहे ब्लाऊजवर पण. ही ब्लाऊजची बॅक साईड येणार आहे. ही ब्लाऊजची पूर्ण विविंग, गोल्डन विविंगमध्ये बॅक साईड येणार आहे. हे असं ब्लाऊज स्लीव्जवर असणार आहे. ओके, हे असं स्लीव्जवर काम येणार आहे. खूप सुंदर पीस आहे. ब्लाऊजला बॅकला आणि फ्रंटला दोघीकडे जरी विविंगचं काम आहे. पूर्ण डिझायनर ब्लाऊज आहे. सिंगल अवेलेबल फक्त सतराशे ऐंशीला, only one seven eight zero, सतराशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग फक्त, सतराशे ऐंशी फ्री शिपिंग. टू टोनमध्ये कलर पण कसला गोड आहे बघा. एकच अवेलेबल, विचारून पेमेंट करा ज्यांना हवाय त्यांनी. ओके, याचं त्यानंतर आता एक खूप सुंदर तानाबानाचा वाईन कलर स्पेशलिस्ट चार हजार आठशे वाला तानाबाना, एकदम प्युअर, एकदम प्युअर, पूर्ण हेवी डायमंड वर्क पूर्ण यावर. ओके, पूर्ण हेवी डायमंड वर्क, सरोस्की नाही, जवळून बघा सरोस्की नाहीये, हे पूर्ण हेवी स्टोन वर्क आहे. Okay, premium quality stone work आहे. ओरिजिनल तानाबाना चार हजार आठशेचा खूप सुंदर ऑफर देणार आहोत आपण. हे पूर्ण स्टोनचं काम आहे. पल्लू पूर्ण हेवी असा स्टोनमध्ये विविंग केलेला आहे बघा. असं खूप हेवी पीस आहे. प्युअर सिल्क ताना, प्युअर तानाबाना, एकदम प्युअर सिल्क कपडा, एकदम शायनी सॉफ्ट, बिलकुल कडक नाही हं. एकदम प्युअर सिल्कमध्ये जाणार आहे. चार हजार आठशे एम आर पी होती, सिंगल पीस राहिला आहे ऑफरला फक्त आणि फक्त तीन हजार पन्नास रुपये फ्री शिपिंगला असणार आहे. एकच पीस आहे, विचारून पेमेंट करायचे. तीन हजार पन्नास रुपये फ्री शिपिंग फक्त, three zero five zero free shipping. Original तानाबाना एकच अवेलेबल आहे. खूप हेवी डिस्काउंट आहे. वाईन कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, डिझायनर पीस आहे पूर्ण तानाबानाचा हा, आणि रिच आहे, एकदम रिच कपडा तर एकदम जबरदस्त आहे. ब्लाऊजवर एम्बॉस डिझाईन असणार आहे सुंदर आणि बॉर्डर जाणार आहे. ओके, एम्बॉस डिझाईन आहे आणि मस्त अशी स्टोन बॉर्डर असणार आहे. एकदम हटके पीस आहे, सिंगल राहिला आहे, फक्त तीन हजार पन्नास रुपये फ्री शिपिंगला बसणार आहे. Three zero five zero free shipping only, three zero five zero free shipping only. Okay, wow piece आहे. ज्यांच्या लक्षात आला आहे त्यांनी बुकिंग करायची आहे फक्त आणि फक्त तीन हजार पन्नास फ्री शिपिंगला. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. जो पीस आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. चला, आत्तापुरतं एवढंच कलेक्शन भरपूर बघितलंय. जो आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची. आणि अजून एक एक थोडा वेळात एक रील पोस्ट होणार आहे, तर ती रे रील पोस्ट इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, फेसबुकवर तिन्ही ठिकाणी होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमच्या दहा ते पंधरा मैत्रिणींना तो रील किंवा तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. यूट्यूबला पण पोस्ट होणार आहे, इंस्टाग्रामला आणि फेसबुकला. तर तो फक्त तुमच्या दहा ते पंधरा मैत्रिणींना शेअर करायचा आहे. शेअर केल्यानंतर त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवायचे.
स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर मकर संक्रांतच्या दिवशी त्याचा लकी ड्रॉ होणार आहे. त्यातून आपण दहा लकी विनर काढणार आहोत आणि त्या दहा लकी विनर मला पैठणी गिफ्ट असणार आहेत, पैठणी पर्स गिफ्ट असणार आहे. मी दाखवते कुठल्या प्रकारचे गिफ्ट असणार आहेत. असे सुंदर सुंदर पैठणी पर्सेस गिफ्ट असणार आहेत. ओके, प्युअर सिल्क बाराशे चौदाशे रुपये पंधराशे रुपये प्राईसच्या प्युअर सिल्क पैठणी पर्स आणि पैठण्या, येवला पैठण्या गिफ्ट असणार आहे प्युअरच्या. दहा लकी विजेते काढणार आहे. पाच विनरला पैठणी पर्स आणि पाच विनरला पैठणी गिफ्ट असणार आहे. संक्रांतच्या दिवशी तो लकी ड्रॉ होणार आहे. सो काय करायचं, ती जी रील आहे आपली जी मी आता पोस्ट करणार आहे एक दहा पंधरा मिनिटात, ती तुम्हाला ज- तुमच्या दहा ते पंधरा मैत्रिणींना शेअर करायची आणि शेअर केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअप नंबर तिथे दिलेला राहील त्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे. आपला बुकिंग नंबरच्या व्हॉट्सअपला नाही पाठवायचा आहे, नवीन व्हॉट्सअप नंबर आहे त्याला तुम्हाला त्याचे स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत. ओके, सो सगळ्यांनी नक्की पार्टिसिपेट करा, काही करायचं नाही, फक्त ती रील जी मी पोस्ट करणार आहे ती तुमच्या दहा ते पंधरा मैत्रिणींना शेअर करायची आहे, बस एवढंच करायचंय, बाकी काही नाही. सो सगळ्यांनी नक्की याच्यात पार्टिसिपेट करा. तुमच्यापैकी कुणीही एक जण त्यामध्ये असू शकतं जिला पैठणी मिळेल किंवा पैठणी पर्स मिळेल. ओके, चला, श्री स्वामी समर्थ.